नृसिंहवाडी व जिल्हा परिषद मतदारसंघात धैर्यशील माने यांना मताधिक्य देणार, प्रभारी सरपंच तथा उपसरपंच रमेश बाबासो मोरे यांचं वक्तव्य. येणाऱ्या लोकसभेत मोदींचे हात बळकट करण्यासाठी व तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय खासदार धैर्यशील माने यांना विजय करणे ही काळाची गरज आहे. भारत हा जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी येण्यासाठी तसेच सामाजिक, राजकीय व आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे पाऊल उचललंय त्यांना साथ देणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना श्री क्षेत्र नृसिंहवाडी व जिल्हा परिषद मतदारसंघात घरोघरी जाऊन प्रचार करून भरघोस मताने विजय करणार व त्यांना मताधिक्य देणार, असे सामाजिक कार्यकर्ते व प्रभारी सरपंच तथा उपसरपंच रमेश मोरे यांनी सांगितलं. यावेळी अनेक नागरिक व तरुण सोबत होते. यावेळी अमर नलवडे, प्रवीण दळवी, प्रवीण अनुजे, प्रशांत गवळी, संदीप शिंदे, उत्तम पवार, सुरेश गावंडे, सागर मोरबाळे, महेश साळुंके, गुरुप्रसाद मोरे, बजरंग कांबळे, उमेश कांबळे आदी उपस्थित होते. अशी माहिती उपसरपंच महे रमेश मोरे यांनी दिली आहे.